नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबई वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर औसरमल यांचा वाढदिवस साजरा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते. आज समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. या अनुषंगाने किशोर अवसरमल यांनी केक कापून वाढदिवस साजरा न करता नवी मुंबई ऐरोली येथील शाळा क्रमांक एकोणपन्नास मध्ये शालेय विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत चिकणे, शाळेचे मुख्याध्यापिका सुप्रिया तायडे व शाळेतील सर्व स्टाफ यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांच्या खेळीमेळी वातावरणात वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.